महसूल कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रात विविध प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलनाचा पवित्रा. गेल्या 16 वर्षापासून या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात विविध ठिकाणी आंदोलनं केले जातात, परंतु निगरगट्टी सरकार या महसूल कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांकडे.
आज संपाचा दुसरा दिवस आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महसूल कर्मचारी हे बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचनुसार राज्य संघटनेच्या आदेशानुसार धुळे जिल्ह्यातील जवळपास 228 कर्मचारी हे बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. दिनांक 10 जुलै 2024पासून काळ्या फिती लावून आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. 11 जुलैला भोजनकाळामध्ये निदर्शनं करण्यात आलेली. त्याचप्रमाणे 12 जुलैला लेखणी बंद आंदोलन करून धुळे जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न केले, तरी देखील शासनाने आमच्या मागण्यांची कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी हे दिनांक 15 जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. कालपासून आम्ही धुळे जिल्ह्यातील किमान क्लब येथे बेमुदत काम बंद आंदोलनासाठी सहभागी झालेलो असून आमच्या मागण्या या रास्ता अशा आहेत. महसूल कर्मचाऱ्यांचा जो सहाय्यक महसूल कर्मचारी पद आहे त्याचं समकक्ष तलाठी पदाला 2400 इतकं ग्रेड वेतन असून महसूल सहाय्यक या पदाचं ग्रेड वेतन जे आहे ते 1900 आहे. त्याच्यामध्ये बदल करण्यात यावा ही अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे नायब तहसीलदार पदाचा ग्रेड पे ह्या 4800 करण्यात यावा. पुरवठा विभागामध्ये शासनाने डायरेक्टली सरळ सेवेने पदे भरण्याचा आदेश काढलेला आहे आणि या महिन्याअखेरपर्यंत शासनाकडून पुरवठा विभागातील सरळ सेवेची पदे भरण्यात येणार आहेत. त्यामुळे आमच्या महसूलमधील 10 ते 15 वर्षापासून जी कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना पदोन्नतीपासून वंचित राहावं लागणार आहे. त्यांना पदोन्नतीपासून वंचित राहावं लागेल म्हणून आम्ही महसूल कर्मचाऱ्यांची पदे जी आहेत ती पुरवठा विभागातील पदे नंतर भरण्यात यावीत व महसूल कर्मचारी जे आहेत त्यांना पदोन्नती देण्यात यावी अशी देखील आमची मागणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे महसूल विभागाचा जो आकृतीबंध आहे तो शासनाने अद्यापर्यंत लागू केलेला नाही. तो महसूल विभागाचा आकृतीबंध लागू करण्यात यावा ही देखील आम्ही मागणी केलेली आहे. याप्रमाणे अनेक अशा मागण्या आहेत की त्या शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु अद्यापर्यंत शासनाने आमच्या मागण्यांची कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे दिनांक 15 जुलैपासून संपूर्ण धुळे जिल्ह्यातील महसूल कर्मचारी हे बेमुदत कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले. या कामबंद आंदोलनामध्ये जनतेची गैरसोय होणार आहे. जनता ही त्यांना माहिती नसतं की एक महसूलचे कर्मचारी हे कामासाठी काम बंद आंदोलन करीत आहेत आणि ते कार्यालयात येतात तेव्हा त्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. आमची अशी मागणी आहे की जनतेलाही आम्हाला त्रास देण्याचा कोणताही हेतू नाही, परंतु शासनाकडे आमच्या मागण्या प्रलंबित असल्यामुळे आम्हाला हा बेमुदत काम बंद आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागलेला आहे. तरी शासनाने लवकरात लवकर आमची दखल घ्यावी आणि आम्हाला लवकर कामावर पाठवावे अशी आमची देखील विनंती शासनाकडे.